वैद्यकीय सेवा म्हणजेच मानवसेवा या तत्वाशी एकनिष्ठ राहणारे डॉक्टर आपलं आरोग्य अनेकदा दुर्लक्षित करतात. रुग्णांच्या सेवेत चोवीस तास व्यस्त असलेल्या या देवदूतांसाठी सातपूर अशोकनगर येथील साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने एक आगळावेगळा आणि उत्साहवर्धक असा खास डॉक्टरांसाठी बॉक्स क्रिकेट स्पर्धांचा उपक्रम राबवण्यात आला. तेरा एप्रिल रोजी त्र्यंबकेश्वर महिरावणी येथेही डॉक्टरांची बॉक्स क्रिकेट स्पर्धा पार पडली. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या हस्ते फीत कापून स्पर्धेचा शुभारंभ झाला. याप्रसंगी रणजित नलवडे यांनीही क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. अशा स्पर्धकांनी वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तींना मानसिक व शारीरिक ताजेपणा मिळतो, असे सांगत साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या या उपक्रमाचे त्यांनी कौतुक व्यक्त केले.
श्री साईनाथ हॉस्पिटल सातपूर अ, यांनी डॉक्टरांसाठी, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे डॉक्टर यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. डॉक्टर म्हणजे आपण नेहमीच म्हणतो देवाच्या नंतर डॉक्टर, आणि प्रत्येक समाजातील घटकांसाठी जेव्हा काहीतरी शारीरिक व्याधी असतात किंवा कोणताही त्रास असतो तेव्हा त्याला बरं करण्याचं काम आणि तंदुरुस्त ठेवण्याचं काम अ, हे चोखपणे बजावत असतात. त्यांना थोडासा विरंगुळा किंवा जसं म्हटलं की डॉक्टरसुद्धा सगळे फिटच राहिले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी प्रार्थना करायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी हॉस्पिटलला जातो सगळेजण देवाकडे आपण दावा करतो की पेशंट व्यवस्थित होते आणि मग पेशंट व्यवस्थित होतो, आपण डॉक्टरांना देवाचा दर्जा देतो. त्याचप्रमाणे सगळ्यांनी डॉक्टरांसाठी सुद्धा डॉक्टर व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून प्रार्थना करायला पाहिजे, कारण ते तंदुरुस्त तर आपल्याला पण त्याच्या सुविधा आपल्याला देऊ शकतात. त्याच अनुसरून हे आजचा उपक्रम ते राबवत आहेत, स्वतः तंदुरुस्त राहण्यासाठी थोडा विरंगुळा म्हणून आणि मानसिक ताणतणाव त्यांच्याही फील्डमध्ये आहे, तर त्यातून थोडासा अवधी काढून ते स्वतःसाठी आणि शरीरासाठी अ, थोडं खेळण्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि जो उत्कृष्ट संघ असेल तो जिंको अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि चार शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.
या बॉक्स क्रिकेट स्पर्धेत पेठ संघ प्रथम विजेता ठरला. द्वितीय क्रमांक महिरावणी संघाने पटकावला, तर तिसऱ्या क्रमांकावर हर्सुल संघाने आपला जम बसवला. सर्व विजेत्या संघांना आकर्षक ट्रॉफी देण्यात आली. तसेच सर्व स्पर्धकांनाही सहभाग घेतल्याबद्दल साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या या उपक्रमाबाबत डॉक्टरांनी विशेष कौतुक व्यक्त केले.
अ, आज श्री साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांनी डॉक्टरांसाठी जे अ, क्रिकेट अ, मोहीम आर आयोजित केलेली आहे, त्यामध्ये अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसत आहे. साधारण सात ते आठ टीम आणि त्यांचे क्रू मेंबर सगळे इथे अवेलेबल आहे. अ, याच्यामध्ये आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अ, जे आपला हेल्थ ओरिएंटेड आपले काही प्रोग्राम होत नाही किंवा हेल्थ ओरिएंटेड आपण जे दुर्लक्षित आहोत त्याच्यासाठी की डॉक्टरसुद्धा काम करत असेल, त्याला एक मानसिक स्ट्रेस असतो, त्याला एक फिजिकल स्ट्रेस असतो, तर तो कसा कमी व्हावा याच्यासाठी डॉक्टरांसाठी आम्ही हे केलेलं सगळं अ, आयोजन आहे. होपफुली की हे सगळं बेस्टच होणार आहे. Thank you.
Shri Sainath हॉस्पिटलतर्फे ही प्रीमियम लीग क्रिकेट आयोजित केलेली आहे. या धावपळीच्या जगामध्ये आपण अ, सध्या बघत आहोत की मोबाईल्स, टी व्ही याच्यामुळे ग्राउंडचे खेळ जे आहेत ते बऱ्यापैकी संपुष्टात आलेले आहे. पण आपण क्रिकेट एक माध्यम ठरवून हेल्थसाठी आणि फिजिकल फिटनेससाठी हा कार्यक्रम उप अ, आयोजित केलेला आहे. सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद.
डॉक्टरांना उत्तम आरोग्य लाभावे, त्यांनी तणावमुक्त होऊन अधिक चांगली सुविधा द्यावी. आपण दुसऱ्यांचं आरोग्य जपतो, पण स्वतःकडेही लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. सातपूरच्या नामांकित अशा साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने या स्पर्धेच्या माध्यमातून एक सकारात्मक संदेश दिला. एकोप्याची भावना आणि फिटनेसबद्दल जागरूकता निर्माण केली. अशा प्रकारचे उपक्रम यापुढेही आयोजित करणार असल्याचं साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
आज इथे जमलेले माझे सगळे डॉक्टर्स मंडळी, फ्रेंड्स, आज आपण अ, श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे एक प्रीमियर लीग चालू करतो आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास अ, सात ते आठ टीम्स आहेत जे उत्स्फूर्तरित्या भाग घेत आहेत. ह्या सब स्पर्धेचं उद्घाटन अ, आपले माननीय श्री नलवडे साहेब, वरिष्ठ P I, Satpur police station यांनी केलं आहे. अ, सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि ही स्पर्धा अ, व्यवस्थित यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोतच आणि सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक.
या स्पर्धेत नाशिक शहरासह ग्रामीण भागातील हर्सुल, पेठ, महिरावणी, सातपूर शहरातील सरकारी व खाजगी डॉक्टरांच्या आठ संघासह असंख्य डॉक्टरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत स्पर्धेचा आनंद लुटला. या स्पर्धेच्या माध्यमातून डॉक्टरांनी एकमेकांशी संवाद साधला, सहकार्य वाढवलं आणि काही वेळ रुग्णालयाच्या ताणतणावापासून दूर राहत नवीन ऊर्जा प्राप्त केली. तर साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या ग्रुपने यासाठी पुढाकार घेतला.